लोक बरे आहेत ना?
हॅलो.
तुम्हाला एक सांगते मी बघा, शॉर्टकटमध्ये सांगते, जास्त मोठा नाही सांगत, जास्त शॉर्टकटमध्ये सांगते.
अरे थांबलोय ड्युटीला, एक करतो बाळा. काय करायचं तुला?
<laughs> ते पोरगी मला बघून हसते तो कधी. <laughs>
मोबाईल
मी कसं आहे, बिंदास माणूस आहे आपण, बिंदास बोलते आणि बिंदास, मी लाजत नाही बिजत नाही काय नाही. काय लोक काय मला खायला देणार आहे का? लाजत बसल्या माणसाचं पोट भरण का? तुम्ही सांगा बरं. मी लाजत बिजत काहीच नाही. आमच्या गावात एवढं गाव लय मोठं आहे आमचं. बघायला गेलं ना का ही चौक आहे, चौकाच्या म्हणजे घराशेजारचा आहे चौक आहे ही बघा. इथं हे पण आहे बघा, चांगलं आहे. मी नाव नाही सांगा ह्याचं काय ह्याचं काय आहे, पण एक सांगते मी, माझं खूप मोठे मोठे मी व्हिडिओ असतात माझे बघा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक एक तासाचं असतात, दोन म्हणजे दीड दीड तासाचं असतात. आणि मी जसं गावी येते ना, हमेशा गावी येते, तर मला हमेशा नेट कोण देतं माहिती आहे का? हे आपला सचिन, ह्याचं लॅपटॉपचं दुकान आहे इथं. आता हे तू बाबा तुझा घरचा पत्ता सांगू नका, त्याला मी घेतलं ना तो काय करतो, आपला तर सगळा पत्ता सांगून बसतो. तर हा सचिन आहे, सचिन हमेशा इथं लॅपटॉप आहेत, दाखवत नाही सचिन लगेच येईन येईन तर कधी सगळी लॅपटॉप आहे इथं. तर हा सचिन आहे आपला, आपला भाऊ आहे. रक्षाबंधनाला चांदीची राखी बांधणार आहे, तो पण व्हिडिओ नक्कीच येणार आहे, ठीक आहे. हमेशा मला नेट कधीच मला नाही म्हणत नाही, काय नाही. हां, लाईट नसला तर मला त्याच्या फोनचं मला तो काय म्हणते त्याला, हॉटस्पॉट का डॉस्पॉट जो बी एक्स वाय झेड.
नेट हॉटस्पॉट देतो.
<laughs> खूप चांगला माणूस आहे. इंस्टाग्रामला पण I D आहे, सांगितलं तर तुम्ही लगेच त्याला फॉलो करा. आणि माझ्याबद्दल काय विचारू नका, पत्ता बित्ता मागू नका. आता तू काय बोलू नको, मी तुम मी मेन्शन करेन ह्याच्यात, आज सांगू नको, मी मेन्शन करेन I D इंस्टाग्रामला, तर नक्की त्याला फॉलो करा, लाईक करा, कारण तो माझं एक रुपया पण घेत नाही, काहीच नाही.
बरं बरं.
आणि खरंच खूप चांगला माणूस आहे. सचिन, तू कितवी शिकलाय?
बी एस सी झाली. B S C B Ed झाली.
B S C म्हणजे काय असतं, पंधरावी?
हां.
बघा मला कळतंय आता थोडं बरं, ठीक आहे. तर आपले स्वामी आहेत, स्वामींच्या कृपेने आपलं सगळं चांगलं चाललेलं आहे आणि देवाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. आणि खूप तुम्ही छान छान कमेंट करता, खूप खूप भारी. आणि माझ्या गाववाल्या गाववाले माझे व्हिडिओ बघत असेल तर त्यांना पण एक सांगणं आहे की आपला सचिन लय भारी, त्याला सपोर्ट करा, खूप भारी आहे. आपल्याला किती पाहिजे तेव्हा वायफाय फ्री हो का, तिथं लावलाय वावटर, काय काय म्हणते त्याला, काय म्हणते त्याला, हां जो बी एक्स वाय झेड, तर तिथं लावलेलं आहे आपल्या भरपूर काय आहे. किती बी व्हिडिओ टाका आणि किती बी करा, माझं दोन दोन व्हिडिओ माझं प म्हणजे म्हणजे ड्रॉपमध्ये असतात एकदम. सचिनचं इथं एक दुकान आहे बाजूला, आणि सचिन अजून दुसरी बी कामं करतो, असं काहीच नाही, खूप चांगला सचिन आहे. तर thank you so much. तुम्ही ओळखत असाल तर नक्कीच लाईक करा. आणि त्याला पण मी यूट्यूबचं चॅनल खोलून देणार आहे लवकरच एकदम. पण आता मी मुंबईला चालली, मुंबईला आल्यानंतर मी आम्ही विचार केलेला आहे एफ सी डी खोलायचा. तर खूप लोक आम्ही असं म्हणजे जमाय, आम्ही दोघातच नाही करणार, म्हणजे अजून पण लोकांना आम्ही घेणार आहे. इथं जवळपास कोणी बी राहत असेल तर त्यांना बनवायचं असेल एफ काय काय म्हणते तुम्ही,
व्हिडिओ.
हां, तर ते बनवायचं असेल तर नक्कीच आपण बनवूया आणि काय तर नवीन दाखवूया आणि नवीन नवीन लोकांना सगळ्यांना भेटेल एकदम बघायला. ठीक आहे, तर लाईक करा व्हिडिओ, शेअर करा आणि चांगला चांगला कमेंट करा. तरीसुद्धा इंस्टाग्रामला ह्याला शोधा आणि मला सांगा की सचिन भेटला, सचिन भेटला, सचिन. सचिनचं आडनाव सांगते, सचिन गायकवाड. ठीक आहे, हां, सांगायची मला गरज नाही त्याची I D, तर तुम्ही शोधा. एक बार तुझं तोंड दाखव बघा, हाय ना भाऊ भाऊ बसतो ना, भाई भाऊ आणि बहीण दिसते ना, शकल मिळते ना. हा <laughs> चला बाय बाय सगळ्यांना.